रामकृष्ण हरी मंडळी, एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. एकादशी येऊन ठेपलेली आहे 2 दिवसात, तर आज आपण एकादशी निमित्त संपूर्ण थाळी करतोय. इथे आपण मस्त असा मोकळा साबुदाण्याची खिचडी केलेली आहे, वरईचा भात आहे, आमटी आहे, शेंगदाणा गुळाचे आपण इथे लाडू पण केलेले आहे आणि गोड दही आहे. खूप छान मेनू तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 1 कप साबुदाणा घेतलेला आहे. आता हा आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं, अर्धा इंच म्हणजे अर्धा बोट असं इतकं असं पाणी ठेवायचं. साबुदाण्याच्या वरती इतकं असं पाणी ठेवायचं म्हणजे छान असा साबुदाणा आपला भिजून तयार होतो. हे बघा, असं ठेवायचं पाणी, मोकळा मस्त छान असा भिजून तयार होतो. मग आता आपण तुम्ही हा जास्तीत जास्त 8 तास 7 तास भिजत घालू शकतात, नाही तर पूर्ण रात्रभर भिजत घातला तरी पण चालतो. छान मस्त मोकळा भिजून तयार होतो. मग इथे आता आपण अर्धा वाटी वरई घेतलेली आहे किंवा याला भगर असंही म्हणतात. ते आता छान स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आपल्याला. असं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी टाकायचं आहे. ज्या वाटीने आपण भगर मोजून घेतली त्याच वाटीने आपल्याला पाणी टाकायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं. इथे आता आपला वरईचा भात बनवून तयार होईल. आता गॅस पेटवू आपण. मंद आचेवर मस्त हा पूर्ण पाणी आटोस तर शिजवून घ्यायचं आहे. तर बघा, इथे आपला वरईचा भात बनवून मस्त तयार झालेला आहे. मस्त झालेला आहे, असा मोकळा झालेला आहे. जास्त चिकट पण नाही आहे आणि जास्त हे पण नाही, मोकळा पण नाही. बघा मस्त झालेला आहे, शिजला पण मस्त आहे. आता आपण याच्याबरोबर आमटी करू. आमटीसाठी इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट असा थोडा जाडसर ठेवायचा. आता आपण हा पहिले मिक्सरला फिरवून घेऊ. आता आपण याच्यामध्ये थोडं पाणी टाकून पुन्हा याची अशी सरसरीत पेस्ट बनवून घ्यायची आहे.
बघा, इथे अशी पेस्ट बनवून झालेली आहे. आता इथे आपण आमटी करतोय, त्याच्यासाठी जिरं घेतलेलं आहे मी, साधारण अर्धा चमचा जिरं आहे. त्याचबरोबर 4 ते 5 मिरे, 1 वेलची आणि आपण हे जे शेंगदाणे दळून घेतले ते टाकायचे. इथे तुम्हाला खडे मसाले जर चालत नसतील ना तर नाही टाकले तरी चालतात. तुम्ही त्याच्याऐवजी एक मिरची दळून टाकली तरी चालेल. हे बघा, तर हे छान असं उकळी काढून घ्यायची आपल्याला. ही जी आमटी आहे थोडी अशी पातळ ठेवायची, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ पण नाही करायची, थोडी बेतात करायची. म्हणजे कसं की खायला आपण जे वरईचा भात केला त्याच्याबरोबर छान लागते मग खायला. त्याचबरोबर आता चवीनुसार मीठ टाकते मी थोडंसं. त्याच्यामध्ये आता आपण हे चिंच आणि गुळाचं कोळ बोलतात तो टाकून देऊ आणि छान असं एक उकळी आणून घ्यायची चांगली, जास्त पण नाही उकळायचं. अशी मस्त आंबट, गोड आणि तिखट अशा चवीचं आपल्या इथे आमटी बनवून तयार आहे. बघा कसा मस्त मोकळा झालेला आहे आपला साबुदाणा, बघू शकतात मस्त झालेला आहे. एक एक दाणा टपोरा झालेला आहे बघा. या पद्धतीने जर तुम्ही साबुदाणा भिजवलात ना, आपण ऑलरेडी पहिले साबुदाण्याची खिचडी कशी बनवायची ते बघितलं आहे. तर आपण इथे साबुदाण्याची थाळी बनवतोय, मग साबुदाण्याची खिचडी तर पाहिजेलच. आता आपण इथे एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी 1 चमचा तेल टाकलेलं आहे. हिरवी मिरची घेतलेली आहे मी, ती अशी ठेचून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण बटाटे घालतोय. इथे मी उकडून घेतलेले बटाटे, एक बटाटा होता ते असे कापून घेतलेले. तर साबुदाणा टाकायचा.
यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. तर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालतोय. भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत मी, 2 ते 2.5 चमचे टाकलेले मी शेंगदाण्याचा कूट. छान असा परतून घ्यायचा आहे. हे बघा, इथं आपली खिचडी बनवून तयार झालेली आहे. हे बघा, किती छान मोकळी झालेली आहे. आता आपण इथे 1 वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तर अर्धा वाटी गूळ घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट आणि गूळ हा एकत्र आपल्याला दळून घ्यायचा आहे. आपण इथे शेंगदाणे आणि गुळाचे लाडू बनवतोय. हे बघा, असं दळल्या गेलेलं आहे. छान लाडू बनतात. हे बघा, तुम्हाला बनवून दाखवते मी. हे बघा, लाडू बनवून तयार होतो. पण मी याच्यामध्ये थोडा अर्धा चमचा तूप घालते. आपलं गावरान तूप आहे, साजूक तूप, ते घालायचं म्हणजे काय होतं की छान अशी चव येते, खराब होत नाही हे लाडू, ज्या महिनाभर आरामात टिकतात हे. पुन्हा एकदा आपण मिक्सरला फिरवून घेऊ. हे बघा, इथे आपलं हे मिश्रण मस्त असं बनवून तयार झालेलं आहे. आता याचे तुम्हाला हवे तेवढ्या साईजचे तुम्ही लाडू बांधू शकता. हे खराब होत नाही, महिनाभर टिकतात हे. हे बघा, उपासालाच केले पाहिजे असं काही नाही, मुलांना मधल्या वेळेस खाण्यासाठी पण खूप छान पर्याय हा. आणि मेन म्हणजे झटपट होतो. हे बघा, ते आपले लाडू बनवून तयार झालेले ते. मी एक पुन्हा बनवून दाखवते तुम्हाला. साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, लहान मोठी तुम्हाला कितपत पाहिजे तेवढी घेऊ शकता तुम्ही. पटापट बनवून तयार होतात. मी अशाच सगळे आता बनवून घेते. बघा, इथे आपले लाडू बनवून तयार झालेले ते. आता आपण इथे एक वाटी घेते मी. तर आपण इथे एक वाटी घेतलेली आहे, त्याच्यावर आपण चाळणी ठेवतोय आणि हे दही आपण इथे ना गोड दही करतोय.
त्याचबरोबर आपण इथे 2 चमचे साखर टाकायची. साखरेचं प्रमाण तुमच्या दह्यावर अवलंबून राहतं ते, की तुमचं दही किती गोड आहे किंवा किती आंबट आहे त्यानुसार असतं ते. तर हे आपण छान असं चाळून घेऊ चाळणीने, म्हणजे एकदम मस्त अशा छान असं स्मूथ तयार होतं. हे बघा, मस्त आपलं दही तयार होतं मग घट्ट. बघा इथे आपलं किती छान मस्त क्रीम सारखं दही बनवून तयार झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता आपलं पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. थाळी बनवायला घेऊ आता. साबुदाण्याची खिचडी किती छान मस्त झालेली. आमटी भातावर, लाडू ठेवले इथे आपले, दही, बघा आमटी. आपल्या इथे पूर्ण स्वयंपाक झालेला आहे एकादशीचा उपवासाचा. इथे आपण साबुदाण्याची खिचडी, आमटी, भात, गोड दही, लाडू सर्व व्यवस्थित केलेलं आहे. ते आपलं उपवासाची थाळी बनवून तयार आहे. बघा इथे आपली मस्त संपूर्ण थाळी बनवून तयार झालेली आहे. इथे आपण आमटी बनवली. त्या आमटीमध्ये आपण काही खडे मसाले टाकलेले ते तुम्हाला जर चालत नसतील ते तर तुम्ही इथे नाही वापरले तरी चालेल. त्याच्याऐवजी तुम्ही इथे एक हिरवी मिरची वापरली तरी पण चालते. इथे छान असा आपला मेनू तयार झालेला आहे. थाळी आपली पूर्ण बनवून तयार आहे. तुम्हाला जर आवडली असेल आजची रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आपण अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत नमस्कार.